आज काहीतरी वेगळं खाण्याचा मूड झाला होता आणि नाश्त्याला काय बनवावं बरं असं वाटलं, तर आज आपण साधी सोपी इडली बनवणार आहोत आणि त्यासोबतच खाल्ली जाणारी आपण एक झणझणीत चटणी पण बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर इथे आपण या ग्लासने 2 ग्लास तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच ग्लासने अर्धा ग्लास उडीद डाळ घ्यायची आहे. तर इडली बनवण्याच्या एक दिवस अगोदर आपण डाळ आणि तांदूळ भिजत घालायचे आहे दिवसभर आणि संध्याकाळी वाटून घ्यायचं आहे आणि रात्रभर त्याला आंबवत ठेवायचं आहे.
हे बघा, मी ते तांदूळ आणि उडीद डाळ दिवसभर भिजवून संध्याकाळी वाटून घेतलेले आहे आणि आता दोन्ही एकत्र करून आता रात्रभर याला भिजत ठेवणार आहे आणि याच्यावर एक खोलगट ताट झाकायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे म्हणजे रात्रभर आपले पीठ फुगून येईल.
आता आपलं हे पीठ रात्रभर आपण आंबवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता बघूया, हे बघा चांगलं फुगून आलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आपण आता इडली बनवायला घेऊ. हे बघा, थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि याला चांगलं मिक्स करू. आणि त्यावर इडली स्टीमर ठेवायचं आहे आणि या पात्रामध्ये आपल्याला एक तांब्या पाणी ठेवून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण गरम करायला ठेवायचं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा. आता ह्या इडली पात्राला तेल लावून घेऊ. आता आपण हे बॅटर या पात्रामध्ये ओतून घेऊ. पूर्ण भरायचं नाहीये, हे फुगल्यामुळे पूर्ण भरतं. आता हे आपण इडली पात्रात ठेवू. अशाच प्रकारे दुसऱ्या साच्यामध्ये भरून घेऊ.
आता याच्यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट झाकून ठेवून वाफवून घेऊ. आता 8 मिनिट झालेले आहेत, गॅस बंद करू
आणि झाकण काढून बघू. हे बघा आपली इडली किती मस्त टम्म फुगलेली आहे. आता याला काढून घेऊ. आता याला थंड झाल्यावर काढून घेऊ. आपण याला काढून घेऊ. हे बघा आपली इडली किती मस्त झालेली आहे, मस्त टम्म फुगलेली आहे बघा. आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. अशाच प्रकारे आपण सगळ्या इडल्या काढून घेऊ. आपली इडली बनवून झालेली आहे. आता इडलीसाठी लागणारी चटणी आपण बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या, 1 वाटी हे भाजले शेंगदाणे, अर्धी वाटी दही, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि इथे 2 चमचे साखर टाकायचे आणि हे आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर आता आपली चटणी वाटून झालेली आहे, एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर आता आपण फोडणीची तयारी करू. गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर एक छोटंसं भांडं ठेवायचं आहे. आणि आता यामध्ये
छोटी वाटी तेल टाकून घेऊ.
तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे जिरं टाकून घेऊ. आता जिरं आपल्याला तडतडू द्यायचं आहे. आता आपलं जिरं तडतडलं आहे, गॅस बंद करून घेऊ. आणि आता ही फोडणी चटणीवर टाकून घेऊ. ही चटणी खायला खूप छान लागते. अशा प्रकारे तुम्ही चटणी बनवून बघा, खूप छान लागते. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. तर आता आपली ही चटणी तयार आहे. तर इथे आपली तांदूळ उडीद डाळीची इडली बनवून तयार आहे. त्यासाठी लागणारी चटणी शेंगदाण्याची ती पण बनवून तयार आहे. तुम्ही ही इडली ह्या चटणीसोबत खाऊ शकता आणि तुम्ही अशा प्रकारे इडली आणि चटणी बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.